राम राम मंडळी, हरीभाऊ पेट्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहे राकेश फार्माचा Utrovet Liquid की 500 mlची बॉटल आहे, तुम्ही पाहू शकता. जी की आपल्या जनावरांचा प्रॉब्लेम आहे येल्याच्या नंतर जार अटकणे, तो हा सॉल्व करणार आहे. त्याच्यामध्ये पाहिलं तर मोठ्या जनावरांसाठी 200 ml पहिल्या दिवशी, नंतर 2 दिवस 100 100 ml आणि शेळ्या मेंढ्यांमध्ये 100 ml पहिल्या दिवशी आणि नंतर 2 दिवस 50 50 ml असा डोस आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, Utrovet हे जारपणासाठी आवर्जून वापरावे. पूर्णपणे आयुर्वेदिक घटक दिले त्याच्यामध्ये. 500 ml 180 रुपये MRPचे आहे. ह्यामध्ये 1 लिटरचं पण बॉटल आहे. तर आपल्या शेतकऱ्यांना विनंती, एक रिक्वेस्ट की सर्वांनी हे आवर्जून वापरावे. तसंच नवनवीन माहितीसाठी हरीभाऊ पेट्सला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.